लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. धम्मरात्री जेवण झालेत का आपले सर्वांचे? मित्रांनो, पाऊस आहे का तुमच्याकडे? सॉरी. कोण आहे लाईव्ह? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. धम्मरात्री सर्वांना. कोणी केलं like done? Thank you so much. Vicky दादा, लाईक डन केलं, thank you so much. दोन नंबर लाईक डन केलेला आहे. आणि विक्की दादा, काय चाललंय? लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. निळा भडक जय भीम.
लाईव्हच्या मतदानाला माझा उमेदवार उभा असल्यामुळे <clears throat> sorry असल्यामुळे मी त्यांना वोटिंग केलेले आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही पण सर्वजण मिळून आम माझ्या उमेदवाराला वोटिंग करा. उमेदवाराचे नाव आहे उज्ज्वलाताई Ujjwalatai Waghmare all rounder. <laughs> Thank you so much Vicky. काय म्हणते मग शेतीचं काम? शेतीचं काम काय म्हणते? पावसाळ्याच्या भाजीपाल्या भरपूर लावल्या असतील विकीनं. <clears throat> वोटिंग करा, वोटिंग करा, वोटिंग करा, वोटिंग करा, वोटिंग करा, वोटिंग करा. <clears throat> की वोटिंग नाही करत कोणी, वरती बसून बघतात. <laughs> मतदान न करणारे लोक वरती फक्त बघत असतात. Thank you so much <clears throat> बघणाऱ्यांना. नऊ वाजता लाईव्ह असते, मला अर्धा तास उशीरच होते रोजच. जेवण झालं काही की? वोटिंग करा, वोटिंग करा, वोटिंग करा, लाईव्हला वोटिंग करा. <clears throat> ठीक आहे, अबाउट मध्ये माझं फेसबुक आणि इन्स्टा I D आहे. बघा, मी ऍक्टिंगचे व्हिडिओ टाकत असते तिकडे, तर आपण बघू शकता. माझ्या इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला पण.
आपण आता एक नवीन प्रोडक्ट चालू केला आहे. आर सी एम प्रोडक्ट स्कीम चालू आहे. घरगुती प्रोडक्ट, किराणा मालाचे सर्व वस्तू मिळेल. मार्केटपेक्षा दोन रुपयांनी स्वस्त मिळेल. हे आर सी एमचे आहे. तालुका जिल्हामध्ये हे शॉप आहे. कसलं प्रोडक्ट आहे की? कसलं प्रोडक्ट आहे? मला नाही कळालं. प्लीज जे कोणी वरती आहे ते लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असाल तर प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट करा. जर आपलं चॅनल असेल तर मी आपल्याला सब रिटर्न करेल. Thank you so much. जेवढेही भाऊ बहीण माझ्या लाईव्हला जोडले त्यांना मनापासून मी त्यांचे आभारी आहे. आणि ज्याने ज्याने माझं माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना क्रांतिकारी जय भीम पुन्हा एकदा करते. माय मराठी हाय, बोला, कसे आहात आपण, कुठून आहात ताई दादा? लाईव्हला लाईक करा प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपलं चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, तर मी आपल्याला सब रिटर्न करेल प्लीज. आपल्या घरी किराणा लागणारे सर्व घरगुती प्रोडक्ट मिळेल हो का? मराठी सांगली जिल्हा. ओके दादा. दादा आपलं चॅनल आहे का? तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा प्लीज, तर मी तुम्हाला सब रिटर्न करेल. लाईव्हमध्ये आल्याबद्दल मी मनापासून आपली आभारी आहे सांगलीकर. Thank you thank you thank you thank you so much. किचनमध्ये वापरण्याकरिता लागणाऱ्या किराणाचे सर्व प्रोडक्ट सी एम शॉपमधून खरेदी करा, दोन रुपयांनी स्वस्त मिळेल. ओके.
अच्छा, किचनमधल्या सर्व वस्तू मिळतात का? मग अ, काय त्याचा नंबर बनावं लागते का? Okay my. <laughs> Okay my my Marathi. Okay okay. Please लाईव्हला like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल ते प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा प्लीज. आणि जर आपलं चॅनल असेल तर मी सब रिटर्न करेल. Thank you so much सर्वजण माझ्या लाईव्हला जुडल्याबद्दल मी मनापासून आभारी आहे आपली. तुमचं गाव कुठलं आहे? आमचं गाव नांदेड जिल्ह्यात आहे. दादा, आपलं गाव कुठलं आहे? स्कीम अशी आहे की आर सी एममध्ये सलग सहा महिने किराणा घेतला दोन हजाराचा, तर सातव्या महिन्यामध्ये पंधरा हजार रुपयाचे प्रोडक्ट फ्री मिळतात. हो का? पण स्टार्टिंगला आपल्याला दोन हजाराचा घ्यावा लागते आहे ना? तर फोन येतोय मला, आता काय करायचं? सॉरी बेटा. माझी तुम्ही मायच आहे. बापरे, हो का? माय मराठी, नाव सांगा आपलं काय ते. मला नाव कळेल का?
स्कीममध्ये अशी आहे की आर सी एममध्ये सलग सहा महिने किराणा घेतला गेला पाहिजे. माझं चॅनल आहे माय मराठी, तुम्ही लाईक करा. लाईक पण करते, सबस्क्राईब पण करते. ठीक आहे. आपण एक माझ्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मला शोधायला सोपं पडणार. छान नाव ठेवलं माय मराठी. असं काहीतरी नाव पाहिजे मस्त. स्वतःचं नाव ठेवण्यापेक्षा चॅनलला असं काहीतरी नाव ठेवलं म्हणजे मस्त वाटतंय खरंच. झालं का जेवण तुमचं? तर हो, माझं जेवण झालंय. आपलं जेवण झालंय का? <clears throat> बरं. सांगलीत पाऊस आहे का? जसं आपण किराणा दुकानातून किराणा घेतो तसंच किराणा या शॉपमधून खरेदी करायचा. हा, मला कळलं की ते मी माझ्या मैत्रिणी बहुतेक करते ते असं मला वाटते. मला आठवलं आता. सलग सहा महिने तुम्ही दोन हजाराच्या किराणा प्रमाणे खरेदी केला म्हणजे सातव्या महिन्यात तुम्हाला पंधराशे रुपयाचं प्रोडक्ट फ्री मिळतात. ओके. हो का? भरपूर पाऊस पडते का? आमच्या नांदेड जिल्ह्यात काल परवा भरपूर पाऊस होता, पण आज अजिबात पाऊस पडला नाही सकाळपासून. मस्तच टणटण उघडलं, पण बरं झालं शेतकऱ्याला तेवढं तरी, कारण जमिनीत अ, पीक पेरलं आणि अ, कोरडफट जमीन झाली होती. तर बरं झालं काल परवा पाऊस आला म्हणून जरा शांत झाला शेतकरी राजा. पाऊस महाराष्ट्रात तर पडायलाच पाहिजे. अवकाळी पावसानं थैमान घातलं होतं मे महिन्यात आणि आता गायब झाला पाऊस.
तुमचं नाव मला नाही सांगितलं ना? माय मराठी. तिथे कुठलीही मेंबरशिप घ्यावी लागत नाही किंवा तुम्हाला तिथे कुठलेही पैसे भरावे लागत नाही. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर उज्ज्वलाताई तुमच्या फेसबुकला किंवा इन्स्टाला आर सी एमबद्दल माहिती टाकीन. चालेल.